मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो या व्हिडिओमध्ये मी कम्प्लिटली तुम्हाला एका म्युच्युअल फंडच्या इंडेक्स म्युच्युअल फंडबद्दल सांगणार आहे, ज्यामध्ये सध्या अपॉर्च्युनिटी आहे, त्यात तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता की करू शकत नाही, हा सर्वस्वी तुमचा फायनान्शियल डिसिजन असेल. बट मी आज तुम्हाला टोटली इन्फॉर्मेशन देण्याचा, माहिती देण्याचा प्रयत्न इथे करणार आहे. सो मित्रांनो, तुम्हाला जसं की माहिती आहे की निफ्टीमध्ये परत एकदा थोडासा डाऊन ट्रेंडची सुरुवात झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. मार्केट परत एकदा खाली पडायला लागलेला आहे असं आपण म्हणू शकतो. सो ह्या दरम्यान एक इंडेक्स आहे, एक सेक्टर आहे, IT sector, जे की फार जास्त त्याला हिट झालेला आहे, फार जास्त निगेटिव्ह न्यूज त्याच्या बाबतीत आहेत, बाहेरच्या कंट्रीजमधनं फार जास्त निगेटिव्ह न्यूज आहेत. सो हा इंडेक्स गेल्या दोन ट्रेडिंग सेशनमध्ये, गेल्या 2 दिवसामध्ये एक जवळपास 8%ने फॉल झालेला आहे. ओके, 8%, 8% पडलेला आहे 2 दिवसात. एखादा इंडेक्स 2 दिवसात 8% पडणं ही खूप मोठी गोष्ट असते. एखादा स्टॉक पडू शकतो, पण एखादा इंडेक्स पडणं ही खूप मोठी गोष्ट झाली. आणि हा इंडेक्स आपल्या एका इम्पॉर्टंट ट्रेडिंग लेवलवरती सध्या ट्रेड करतोय. ओके, लक्षात घ्या, ह्या व्हिडिओमध्ये मी पहिलेच क्लिअर करतो की IT सेक्टरबद्दल खूप जास्त निगेटिव्ह न्यूज आहेत सध्या मार्केटमध्ये. सो हा इंडेक्स या लेवलपासून अजूनही पडू शकतो, बट मी तुम्हाला काय बोलतोय, तुम्ही जर इन्व्हेस्टमेंटचा विचार करत असाल तर ही लेवल तुमच्यासाठी एक चांगली लेवल सुरुवातीची नक्कीच ठरू शकतो. सो ही जी लेवल आहे, या लेवलपासून IT ह्या सेक्टरने ऑलरेडी एक बाउन्स दाखवलेला आहे. फार मोठा बाउन्स होता, जवळपास 40%ची ही रॅली होती आणि ही रॅली आपण कॅप्चर केलेली आहे, कारण की आपल्याकडे जे जुने म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर आहेत, जी जी लोकं आपल्या अंडर mutual Fund investment करतात, मला नक्की सांगा, आपल्या अंडर जे जुने म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर आहेत त्यांना माहिती असेल, त्यांना मी या ठिकाणी हा फंड सजेस्ट केलेला होता, जो आज परत तुम्हाला करतोय, कारण की परत त्याच लेवलवरती हा इंडेक्स आलेला आहे. ठीक आहे, फार मोठ्या प्रमाणामध्ये फॉल झाला. इथून जरी हा ITचा इंडेक्स परत त्याच्या लाईफ टाईम हायपर्यंत जरी गेला तरी तो तुम्हाला 36 ते 37%चे रिटर्न्स आरामात दाखवू शकतो. ओके, सो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये अल्फा अवेलेबल आहे. अल्फा म्हणजे ॲक्सेस रिटर्न्स, ह्याच्यामध्ये एवढे जास्त रिटर्न्स ऑलरेडी अवेलेबल आहेत, कारण की खालच्या लेवलला ट्रेड करतोय. आता आपण एक काम करूया, सगळ्यात पहिलं म्हणजे आपण या इंडेक्सबद्दल बोलतो आहे, आपण ह्याचा म्युच्युअल फंड तर बघून घेऊच, बट ह्याचं व्हॅल्युएशन वाईज आपल्याला बघूया की नक्की ह्याचं व्हॅल्युएशन आपल्याला योग्य किमतीला भेटते की हा इंडेक्स व्हॅल्युएशन वाईज पण खूप जास्त आहे. सो त्यासाठी सिम्पल आपण या वेबसाईटवरती निफ्टी IT हा इंडेक्स सर्च करूया. ओके, निफ्टी IT हा इंडेक्स सर्च केल्यानंतर त्याचा पी येतो 26चा. या इंडेक्सचा 5 वर्षाचा लोएस्ट पी आहे 28चा आणि एक 5 वर्षाचा मीडियम पी आहे 28चा आणि लोएस्ट पी जर बोलाल तर तो येतो 23चा. सो ह्याचा अर्थ काय की हा इंडेक्स जो आहे हा 23च्या आसपास एक लोएस्ट व्हॅल्युएशन असू शकतो. ओके, म्हणजे हा इंडेक्स ऑब्व्हियसली जरी अजून पडला तरी आश्चर्य वाटायला नको, 23च्या पीच्या आसपास एक चांगलं व्हॅल्युएशन असू शकतं. बट असं नाही बोलत की हा 23च्या पीला येईलच, कदाचित हा इथून पण वर जाऊ शकतो. सो ही जी लेवल आहे चांगली लेवल आहे, कारण की मीडियम पीपेक्षा कमी किमतीत सध्या तुम्हाला व्हॅल्युएशन भेटत आहे. तुम्ही ह्या लेवलवरती विचार करू शकता ह्या इंडेक्समध्ये इन्व्हेस्टमेंटचा. मग आता तुम्हाला म्युच्युअल फंडच्या माध्यमातून इंडेक्समध्ये इन्व्हेस्टमेंट कशा प्रकारे करायची, सो याच्यासाठी एक सिम्पल आहेत इंडेक्स म्युच्युअल फंड.
इंडेक्स म्युच्युअल फंडबद्दल मी आधी डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत आपल्या चॅनलवर, ते तुम्ही नक्की बघून घ्याच. बट या ठिकाणी मी तुम्हाला निफ्टी ITचा एक इंडेक्स म्युच्युअल फंड सांगतो, ज्या इंडेक्स म्युच्युअल फंडचं नाव आहे Nippon India Nifty IT index fund. Okay, index फंडचा benefit असा होतो की त्या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला चार्जेस जे ते कमी द्यावे लागतात. ओके, मी एक काम करतो, हा इथे या ठिकाणी ETF open झाला, मी या ठिकाणी तुम्हाला म्युच्युअल फंड ओपन करून दाखवतो. ओके, सो या ठिकाणी Nippon India Nifty IT index fund, ह्या इंडेक्स फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता ॲक्च्युली या इंडेक्स फंडमध्ये कोणकोणत्या कंपन्या येतात, तर निफ्टी IT ह्या इंडेक्समध्ये ज्या पण कंपन्या आहेत, ज्या 10 कंपन्या आहेत IT इंडेक्समध्ये, त्या सर्व ह्याच्यामध्ये येतात. लाईक तुम्ही ह्याच्यामध्ये कंपनी वाईज बघू शकता, डिटेल पोर्टफोलिओ बघू शकता. हा एक इंडेक्स फंड आहे. सो ITच्या इंडेक्समध्ये ज्या कंपन्या येणार त्याच ह्या म्युच्युअल फंडमध्ये येणार. ह्या म्युच्युअल फंडमध्ये फंड मॅनेजर स्वतःचं डोकं लावत नाही, हा स्टॉक घेऊ की तो घेऊ, जसा इंडेक्स परफॉर्म करतो तसाच हा म्युच्युअल फंड परफॉर्म करणार. सो तुम्ही ह्याच्यामध्ये अगदी इंडिव्हिज्युअल कंपनी बघू शकता, लाईक इन्फोसिस आहे, TCS आहे. जसं जसं ज्या ज्या कंपनीच्या इंडेक्समध्ये वेटेज आहे त्याच वेटेजने ज्या कंपन्या ह्या म्युच्युअल फंडमध्ये असतात. Infosys, TCS, HCL, Tech Mahindra, Wipro, Persistent, Coforge, L&T Mindtree, Mphasis आणि L&T technology services, ह्या 10 कंपन्या ITच्या इंडेक्समध्ये असतात. सो ह्याच कंपन्या ह्या म्युच्युअल फंडमध्ये असतात. तुम्हाला जर या इम्पॉर्टंट लेवलवरती IT सेक्टरमध्ये, IT इंडेक्समध्ये लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा शॉर्ट टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर निपॉन इंडियाचा निफ्टी IT index fund, ज्याचे चार्जेस फार कमी असतात इंडेक्स फंडचे, हा इंडेक्स फंड तुमच्यासाठी एक बेस्ट चॉईस, बेटर चॉईस असू शकतो. ओके, सो तुमच्या म्युच्युअल फंडच्या अकाउंटमध्ये जावा, हा म्युच्युअल फंड सर्च करा. इवन ICICचा सुद्धा निफ्टी IT index fund आहे. तुम्ही कोणताही इंडेक्स फंड घ्या, फक्त निपॉन, ICICI, axis बरेचसे आहेत, तुम्ही कोणताही घेऊ शकता तुमच्या हिशोबाने. जो पण निफ्टी ITचा इंडेक्स फंड असेल, तुम्हाला जर विश्वास असेल IT सेक्टरवरती तर तुम्ही इन्व्हेस्टमेंटला ह्यामध्ये, लमसम इन्व्हेस्टमेंटला ह्यामध्ये सुरुवात करू शकता. एका चांगल्या लेवलवरती, चांगल्या व्हॅल्युएशनवरती हा इंडेक्स ऑलरेडी अवेलेबल आहे. ओके, ज्या पण लोकांना आपल्या अंडर म्युच्युअल फंडचा अकाउंट ओपन करायचा आहे, अशाच प्रकारचा गायडन्स आपण देत असतो. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअपची लिंक आहे, व्हॉट्सअप IDची, तिकडे आम्हाला मेसेज करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मेसेज केलं की आमच्या ॲपची लिंक तिकडे तुम्हाला सेंड होईल, तिकडे तुम्ही free mutual fund account open करू शकता. जे पण आपल्या अंडर इन्व्हेस्टर आहेत त्यांना इच्छा असेल इन्व्हेस्टमेंट करायची तर ॲप्लिकेशनमध्ये जाऊन हा इंडेक्स फंड सर्च करून तुम्ही आपल्या ॲप्लिकेशनमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता अगदी सोप्या पद्धतीने, इझी वेने. ओके, तुम्हाला अशाच माहितीसाठी हा जो व्हिडिओ आवडलेला असेल नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवे आहेत तेही नक्की सांगा. 100हून अधिक म्युच्युअल फंडचे व्हिडिओ मराठीतनं ऑलरेडी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेतच. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. Thank you, धन्यवाद.